आणि सारखं तेच विचारतं, सोलापूरमध्ये कुठं राहतं, सोलापूरमध्ये कुठं राहतं. मी तेच सांगत आहे, सोलापूर शहरामध्ये राहते, सिटीमध्ये राहते म्हणून. तर तुम्हाला नाही समजत मी सांगितलेलं. हॅलो, नक्की कुठे राहता? नाही, प्रॉपर ठिकाण नाही सांगू शकत ना. जेजुरीला जाताना करवाडी. Thank you. आहे लातूरकर हाय. मला सोलापूर जिल्ह्यातील सगळे गाव माहिती आहे. सांगोला, मंगळवेढा. बर. Hello hello. स्वयंपाक झाला का? हो झालं स्वयंपाक. जेवण झालं का ताई? हो झालं जेवण. लाईक करा, लाईक करा. सदोतीस वर लाईक थांबलं, लाईक करा फटाफट. मी जास्त हैदराबाद चाललोय. हा, जास्त हैदराबाद चाललोय. बरं, यांनी हॅलो केलं. हॅलो, लाईक करा. काय बनवले आहे? चपाती पिठला. सोलापूरवरून. हा, हाय. मराठी कमेंट करा ना. गड्डा यात्रा चालू झाली का? चालू झाव आता सव्वीस जानेवारीला संपतय. डी के दादा, सव्वीस जानेवारीला संपतय परत गड्डा आता. गड गावठी जेवण. हो. पंढरपूर येथून किती लांब आहे? असेल खूप, म्हणजे किती आहे काय माहिती, मला पण तेवढं नाही माहिती. हाय, वेड लागेल अशी नाही लागणार. आपलं माइंड आपल्या कंट्रोलमध्ये आहे. हाय, जेवण झालं का सिस्टर? नाही हो दादा, आकाश दादा, अजून जेवण. तुमचं झालं का? हाय ताई, हाय. नमस्ते सर्वांना. पन्नास लाईक करा फटाफट. हाय, आहे लांब. हा, थोडंफार लांबच आहे बर का. काय चाललंय वहिनी? काय नाही अनिल दादा. मराठी कमेंट करा, मराठी कमेंट करा. जेवढं मराठी कमेंट करेन ना तेवढं मी वाचेन कमेंट, नाही तर नाही बघा. ऑन बर सीमाताई. कडक भाकरी, शेंगदाणा चटणी कुठे चांगली भेटते? चांगली ते आम्ही काय धाब्याला वगैरे नाही जात. ते असलं बाहेरचं जास्त नाही खात असलं. आम्हाला तेवढं नाही माहिती बरं का. ते गड्या माणसांना माहिती. हं, कचरपेट्यावर. मी सांगलीमधून आहे. बर, मी सोलापूरकर. माळ्याच्या मळ्यामध्ये कारलं झोंबत. हाय ताई, हाय हाय.
कुठल्या तुम्ही? सोलापूर सिटी. हाय सर्वांना, हाय. मराठी कमेंट करा, मराठी कमेंट वाचली जाईल. जेवण झालं का दीदी? नाही एम आर ओम, अजून जेवण बाकी आहे माझं. तुमचं झालं का? लाईक करा सर्वांनी, लाईक करा. एक्केचाळीस वर लाईक थांबलाय, लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि सुपर चॅट करा.
हो. हा ಮಾಡ್ತೀನಿ.
सुपर चॅट करा. अशू, मराठी कमेंट कर अशू. लाईक करा, लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हा दीदी. तर माहेर कोणते आहे तुमचं ताई? माहेर सोलापूर जिल्ह्यामध्येच आहे. छान मिळत चटणी, फक्त लांबोटीमध्ये होणार ताई. हाय अशू, अक्षू, जेवण झालं का ताई? नाही अजून, जेवण नाही झालं अजून. हॅलो, हाय सीमाताई. तुम्ही कधी खाल्ली कधी खाल्ली आहे का? खाल्ला असेल लग्न. हाय, लाईक करा, लाईक करा. त्रे.